नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर उद्या 10 जानेवारी पुत्रदा एकादशी. या एकादशीच्या नावातच याचा अर्थ आहे. ज्यांना संतान प्राप्तीची इच्छा आहे त्यांनी संतान प्राप्तीसाठी उद्या त्यांना सेवा करायची. उद्यापासून ते 41 दिवसांपर्यंत तुम्हाला ही सेवा करायची आहे. अतिशय सुंदर अशी प्रभावी सेवा आहे. बघा, पती पत्नीचे दोघांचे रिपोर्ट्स नॉर्मल असतात, पण बऱ्याच अडचणी येतात संतान प्राप्तीसाठी. तर त्यांनी आवर्जून उद्याच्या एकादशीपासून ते 41 दिवसांपर्यंत तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि 100% या सेवेचा अनुभव येतोच. महाराजांच्या कृपेने त्यांच्या इच्छा मनोकामना या पूर्ण होत असतात. तर बघा, संतान प्राप्तीच्या सेवेसाठी ही जी एकादशी आहे ती सर्वात महत्त्वाची आहे. जर तुम्हाला या एकादशीपासून जमलं नाही सेवा करायला तर तुम्ही पुढच्या एकादशीपासून सुरुवात करू शकता किंवा कुठल्याही बुधवारपासून तुम्ही ही सेवा सुरू करू शकता. आता सेवा काय करायची आहे ते सांगते. पती पत्नीने मिळून ही सेवा करायची असते. जर तुम्हाला 41 दिवस पती पत्नीने मिळून जर तुम्हाला ही सेवा करता आली तर अतिशय उत्तम आहे. पण जर नाही जमलं तर तुम्हाला फक्त पुत्रदा एकादशी म्हणजे उद्याच्या दिवशी तुम्हाला पती पत्नीने मिळून ही सेवा करायची आहे. बाकीचे उरलेले दिवस फक्त पत्नीने जरी ही सेवा केली तरी पण चालणार आहे, काहीच हरकत नाही. पण उद्या तुम्हाला पती पत्नीने मिळून ही सेवा करायची आहे. ती बघा, जर तुमचे पती बाहेरगावी सर्व्हिसला असतील, जर त्यांना जमत नसेल किंवा जर तुम्हाला जमत नसेल पती पत्नीने मिळून ही सेवा करायला उद्याच्या दिवशी, तर अशा वेळेस फक्त पत्नीने जरी ही सेवा केली तरी पण चालणार आहे, काहीच हरकत नाही. आता बघूया सेवा काय करायची आहे. तर तुम्हाला उद्याच्या दिवसापासून या सेवेला सुरुवात करायची आहे. तर तुम्ही आज किंवा उद्या तुम्ही आपल्या जवळपासच्या स्वामींच्या केंद्रामध्ये जाऊन तुम्हाला नारळ खडी साखर महाराजांना ठेवून यायचं आहे आणि आपल्या महाराजांना तुम्हाला सांगायचं आहे की महाराज, आम्ही आजपासून ही सेवा सुरू करत आहोत. तर ज्यांना स्वामींच्या केंद्रामध्ये जाणं शक्य नाही त्यांनी घरीच आपल्या स्वामींसमोर बसून नारळ खडीसाखर तुम्हाला ठेवायचं आहे आणि त्यांना सांगायचं आहे, मी आजपासून 41 दिवसांपर्यंत मी ही ही सेवा करत आहे, तर माझ्याकडनं ही सेवा तुम्ही निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या आणि माझ्या इच्छा पण पूर्ण करा, असं तुम्हाला म्हणायचं आहे. मग तुम्हाला सेवा सुरू करायची आहे. आता सेवा कशी करायची आहे बघा. या सेवेसाठी आपल्याकडे बाळकृष्णाची मूर्ती असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. त्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा असतो. आता अभिषेक करताना तुम्ही पाण्याने अभिषेक करू शकता, कारण की ते जे काही तीर्थ आहे ते तुम्हाला पती पत्नीने मिळून प्राशन करायचं आहे, तर तुम्हाला पाण्याने अभिषेक करायचा आहे. आता बघा, जर तुमच्याकडे गळती असेल तुम्ही गळती लावून द्या. जर गळती नसेल तर पत्नीने सेवा म्हटली आणि पतीने जर अभिषेक केला तरी पण चालणार आहे, काहीच हरकत नाही. तर आता बघा, तुम्हाला सेवा काय म्हणायची आहे. सगळ्यात प्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला संतान गोपाल मंत्र एक माळ म्हणायचा आहे. संतान गोपाल मंत्र आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. संतान गोपाल मंत्र असा आहे की देवकी सुत गोविंदम वासुदेव जगतपते देही मे तनयम कृष्णम त्वाम मम शरणागतः.
हा जो संतान गोपाल मंत्र आहे तो तुम्हाला 108 वेळेस म्हणजेच एक माळ तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला अभिषेक करायला घ्यायचा आहे. अभिषेक करताना तुम्हाला 16 वेळेस पुरुष सूक्ताचं पठण करायचं आहे. तुम्ही प्राकृतमध्ये म्हणा किंवा संस्कृतमध्ये म्हणा, काहीच हरकत नाही. फलश्रुती म्हणायची नाही, फक्त 16 वेळेस तुम्हाला पुरुष सूक्त म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक वेळेस श्री सूक्त म्हणायचं आहे, याची पण तुम्हाला फलश्रुती म्हणायची नाही. त्यानंतर तुम्हाला रामरक्षा स्तोत्र म्हणायचं आहे. रामरक्षा स्तोत्र हे तुम्हाला 1 ते 9 ओव्यापर्यंत तुम्हाला म्हणायचं आहे, कारण की 9व्या ओवीनंतर ही फलश्रुती आहे, म्हणून 1 ते 9 ओव्यापर्यंत तुम्हाला रामरक्षा स्तोत्र म्हणायचं आहे. या सगळ्या सेवा तुम्हाला अभिषेक करताना म्हणायच्या आहे. आता अभिषेक करून झाल्यावर ते जे काही तीर्थ आहे, बाळकृष्णाच्या मूर्तीवर जे काही तुम्ही अभिषेक केलं तीर्थ आहे, ते तुम्हाला पती पत्नीला मिळून प्राशन करायचं आहे. घरात इतर कोणालाही ते द्यायचं नाही, तुम्हाला दोघांनाच ते घ्यायचं आहे. आणि बाळकृष्णाची मूर्ती ही तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये जिथे कुठे होती ती तुम्हाला ठेवून द्यायची आहे जागच्या जागेवर. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही सेवा रोज 41 दिवस करायची आहे. मधात मासिक धर्म आल्यावर तुम्हाला तेवढे 4-5 दिवस सोडून द्यायचे, तुम्ही परत ही सेवा कंटिन्यू करू शकता. जर तुम्हाला मध्ये सुतक आलं किंवा विटाळ आला, आता सुतक आणि विटाळ हा खूप मोठा असतो 10-12 दिवसांचा, तर अशा वेळेस तुम्हाला ही सेवा कंटिन्यू करता येणार नाही, तर तुम्हाला ती सेवा पुन्हा नव्याने सुरू करावी लागणार आहे. आणि ही सेवा चालू असताना बाहेर कुठेही म्हणजे जाऊ नका. जर खरंच खूप अर्जंट असेल तर तुम्ही जाऊ शकता बाहेर गावी वगैरे, कारण की या सेवेमध्ये खंड पडू देऊ नका, कारण की आपण ही सेवा संतानप्राप्तीसाठी करत आहात आणि त्यामुळे ही सेवा अगदी मनापासून पूर्ण श्रद्धेने करा, जेणेकरून तुम्हाला या सेवेचं 100% पूर्ण फळ मिळेल. तर अशा पण तुम्हाला ही सेवा करायची आहे. जर पती पत्नीने मिळून जर रोज ही सेवा केली 41 दिवस तर अतिशय उत्तम आहे. पण जर नाही शक्य, अशा वेळेस पत्नीने जरी ही सेवा केली तरी पण चालणार आहे, काहीच हरकत नाही. तर रोज तुम्हाला सकाळ, दुपार, संध्याकाळ तुम्ही कोणत्याही वेळेमध्ये ही सेवा करू शकता. जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा तेव्हा तुम्ही करू शकता. फक्त सेवा मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने करा. ज्यांना या एकादशीला जमणार नाही त्यांनी येणाऱ्या पुढच्या एकादशीला जरी ही सेवा सुरू केली तरी पण चालणार आहे, किंवा कुठल्याही बुधवारपासून तुम्ही ही सेवा सुरू करू शकता, काहीच हरकत नाही. तर अशा पण तुम्हाला ही सेवा करायची आहे. तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर चला, ही एक अत्यंत छोटीशी पण तितकीच महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वयं माझ्याने रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.